Jio च रिचार्ज काय वाढलं मित्रांनो, सर्वसामान्य जनता BSNLकडे धावत आहे. BSNLचं सिम विकत घ्यायचं, नाही तर जिओचं सिम किंवा VIचं सिम पोर्ट करायचं, म्हणजे स्वतःचा मतलब. आणि आम्ही शेतकरी रात्रंदिवस मेहनत करून आमच्या पिकाला हमी भाव, मातीमोल भेटला जातो, तरी आम्ही शेती करतो. आम्ही शेती करणं सोडत नाही, कारण आम्हाला हे माहीत आहे, आम्ही जर शेती करणं सोडली तर तुमच्यासारखे उपाशी मेल्याशिवाय राहणार नाही, उपाशी मरणच. कारण की शेती करणारा दुसरा जिवंत राहणारच नाही. फक्त शेतकरीच असा आहे का तो शेती करू शकतो, बिझनेसमॅन शेती करू शकत नाही. लागल्यास शेतकरी बिझनेसमॅन बनू शकतो मित्रांनो. शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव, मातीमोल. आणि आता Jioचं सिमचं रिचार्ज काय वाढलं, सर्व बोंबलत आहे, BSNLच्या मागं धावत आहे, दुसऱ्या कोणत्या सिमच्या मागं धावत आहे. नवीन सिम घ्यायचं किंवा पोर्ट करायचं, Jioचं रिचार्ज परवडत नाही म्हणे. आणि आम्हाला शेती करणं परवडतं, रात्रंदिवस मेहनत करून मातीमोल भाव. शेतकऱ्याच्या हक्कासाठी बोलणारा कोणीच नाही.
वायोरी पेटला, खेळ मांडला.